त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये तिघात लढत चालवली. इकडं तीन नंबर वरती घरणीकर पड्याला बाद झाला, त्याच्या पड्यालाही बाद झाला. आड्याला एकटाच पळतोय घरणीकरांचा छबुराव कसा दिसतोय. राखीव रेखीव मजबूत बांधा असा हा घरणीकरांचा छबुराव आणि छबुरावचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पस्तीसचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर राहुल गाडी बाळवा प्रसन्न पहलवान बाजीराव शेटमाने घरणिकी या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि मागाशी गाडी क्रमांक चौतीस पळाला, त्या चौतीसचा निकाल आहे. लेट आला परंतु थेट आला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न श्री भरत प्रसन्न चिरंजीव शुभम भगवान भांड स्वर्गीय यक्का ग्रुप पडळकर पडवळवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान बाजीराव वाणे घरणिकी यांचा छब्या पाहला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.